नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Welcome to Aditya Paithani Sari, Aditya cloth store, Sangamner. भावांनो, बहिणींनो, जॉईंट व्हा लाईव्हला आजच्या. पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्ते. आज प्रकार आपण घेऊन आलो चंद्रकोरमध्ये. सुंदर असा चंद्रकोर. पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदर असा ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. Welcome to Aditya cloth store, Sangamner. आजच्या लाईव्हला जॉईंट व्हा, सबस्क्राईब करा, लाईक करा. पटापट जॉईन व्हायचं आहे सगळ्यांनी. जे ऑनलाईन असतील भगिनी त्यांनी जॉईंट व्हा. सुंदर असा चंद्रकोर, 1495, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. सुंदर असा चंद्रकोर, स्क्रीनशॉट घ्या. ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदर असा ग्रीन कलर, सुंदरसा साडी चापून चोपून बसणारी आहे, सॉफ्ट आहे आणि एक एक गोल्डन चंद्र आहे, एक सिल्वर आहे, एक गोल्डन एक सिल्वर, एक गोल्डन एक सिल्वर. सुंदरसा अशा ग्रीनला रेड कलरची कॉम्बिनेशन आहे, बघू शकता. सुंदरशा अशा ग्रीनला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. एक साडी आपण उघडून बघू. खूप छान अशी चंद्रकोर आहे, सुपर कलेक्शन बघू शकता. बघा, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप सुंदर असा पदर आहे बघा. खूप छान अशी चंद्रकोर आहे. सॉफ्ट सिल्क आहे, साडी चापून चोपून बसणारी आहे, साडी चापून चोपून बसणारी आहे. सुंदर असा कॉन्ट्रास्ट काठ दिलेला आहे रेड कलरचा ग्रीनला आणि सुंदर असा हा पदर आहे कॉन्ट्रास्ट. खूप छान असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, बघू शकता.
दिसत नाही.
साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, खूप सुंदर असा. पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघू शकता संपूर्ण चंद्रकोर बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. साडी बघा किती सुंदर आहे, सॉफ्ट सिल्क आहे. कलरला ग्रीन कलरचे काठ आहे कॉन्ट्रास्ट. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सुंदर अशा रेड कलरला ग्रीन कलरचे काठ, रेड कलरला ग्रीन कलरचे काठ. लाईक करा, सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट घ्या. ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. बुकिंग नंबर पेजवर दिलेले आहेत. 9922224156, 9922224156. ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदरसा असा येल्लो कलर, ग्रीन बॉर्डर, चंद्रकोर, खूप छान अशी चंद्रकोर आहे. सॉफ्ट सिल्क आहे, बघू शकता. खूप छान असा पदर आहे बघा, कॉन्ट्रास्ट बघू शकता. आंबा कलर, ग्रीन कलर कॉन्ट्रास्ट, आंबा कलरला ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. खूप छान अशी साडी आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा पेजला.
भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. पटापट पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. बुकिंग नंबर आहे मोबाईल नंबर 9922224156, 7588711410. खूपच सुंदर कलेक्शन घेऊन आलो आहे आता आपण आपलं तुमच्यासाठी.
सुंदरसा असा ट्विल नेटमध्ये, सुंदरसा असा ट्विल नेटमध्ये खूप छान थ्रेड वर्क आहे, गोल्डन थ्रेड वर्क आलेला आहे.
सिद्धिताई म्हणतायत फारच सुंदर कलर आहे. Thank you सिद्धिताई.
खूप सुंदर साडी आहे बघा, खूप छान असं कलेक्शन आहे, बघू शकता. सुंदर वर्क, सुंदर साडी आहे. संपूर्ण वर्क आहे, थ्रेड वर्क केलेलं आहे, गोल्डन थ्रेड वर्क आहे बघा. खूप छान असं गोल्ड.
रामेश्वरी ताई म्हणतायत खूपच नाईस कलेक्शन आलेलं आहे. Thank you Rameshwari ताई.
ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे.
पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, लाईक करा, शेअर करा, पेजला subscribe करा.
Super collection, twill net fabric आहे, बघू शकता. ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. सुंदर असा मेहंदी सारखा कलर त्याच्यामध्ये बघू शकता, किती छान आहे वर्क वगैरे. कटवर्क बॉर्डर दिलेली आहे, संपूर्ण जरीचं वर्क भरलेलं आहे, पूर्ण जरी वर्क एम्ब्रॉयडरी केलेली बघा, संपूर्ण वर्क आहे साडीचं. पुढचा कलर बघा, रामा पीच कलर, सुंदरसा असा रामा पीच कलर आहे. त्याला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट बॉर्डर दिलेली आहे, रेड कलरची कॉन्ट्रास्ट बॉर्डर. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप छान असं ऑल ओव्हर वर्क आहे संपूर्ण साडीला. एक पीस आपण उघडून बघणार आहोत. खूप छान अशी साडी आहे बघा. ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. सुंदरसा असा wine colour, twill net wine colour, सुंदर असा गोल्डन जरी बघू शकता.
सुंदर असा ग्रे कलर, सुंदरसा असा grey colour with grey border. खूप छान असं कलेक्शन आहे बघा, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. संपूर्ण साडीला गोल्डन जरी थ्रेड वर्क केलेलं आहे. ही वर्क आहे पूर्ण आहे, ही प्रिंट नाही आहे, वर्क आहे संपूर्ण साडीला. संपूर्ण साडीला स्टोन भरलेले आहेत. एक साडी आपण उघडून दाखवतो, साडी आपण समजून घेऊ. खूप सुंदर अशी साडी आहे, super collection, new variety, super collection. किती छान असा पदर आहे बघा. संपूर्ण साडीला वर्क केलेलं आहे, संपूर्ण साडीला वर्क केलेलं आहे, ऑल ओव्हर वर्क आहे बघा. वर्कची बॉर्डर आहे पूर्ण, बघू शकता. ट्विल नेट वर्क बॉर्डर, सुंदरसं असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे ट्विल नेटला. खूप छान असं कलेक्शन आहे, बघू शकता. सुपर कलेक्शन आहे अगदी, बघू शकता. कटवर्कमध्ये शेवटपर्यंत वर्क आहे आणि सुंदरसा असा ब्लाऊज वर्क केलेला आहे, बघू शकता. ब्लाऊजचं वर्क पण किती छान आहे बघा, ब्लाऊजचं वर्क किती सुंदर आहे बघा. Twill net, all India booking free राहणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी बुकिंग फास्ट. बघू शकता किती सुंदर असा पीस आलेला आहे, खूप छान आहे पीस. बॉर्डर वर्क वगैरे खूप सुंदर अशी दिलेली आहे, बघू शकता. सुपर कलेक्शन अगदी. ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण साडीला वर्क आहे, संपूर्ण साडीला स्टोन भरलेले आहेत आणि संपूर्ण बॉर्डरला वर्क केलेलं आहे. सुंदरसं असं जरी वर्क विथ बॉर्डर, सुंदरसं असं जरी वर्क विथ बॉर्डर. खूप छान अशी साडी आहे, सॉफ्ट आहे साडी, चापून चोपून बसणारी सॉफ्ट ट्विल नेट आहे हा, का काही कडक वगैरे नाही आहे, सॉफ्ट ट्विल नेट आहे. खूप छान अशी साडी आहे. ब्लाऊज बघू शकता, ब्लाऊज पूर्ण भरलेला आहे. परत एकदा कलर दाखवतो याच्यामध्ये, सुंदरसा असा पीच ग्रीन कलर, वर्क बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना कलर हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदरसा असा ग्रे कलर, सुंदरसा असा ग्रे कलर, सुंदरसा असा वाईन कलर, सुंदरसा असा वाईन कलर. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांना साडी हवी असेल त्यांनी बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत, 9922224156. सुंदरसा असा ग्रीन कलर. पाचही कलर खूप सुंदर आहेत. जो कलर आवडला असेल तो तुम्ही पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा. खूप छान अशी साडी आहे.
भावांनो, बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूपच सुंदर कलेक्शन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा.
सुंदरशी अशी काठपदर,
खूप खूप सुंदरशा अशा काठपदर साड्यांचं कलेक्शन आम्ही आपल्यासाठी परत एकदा घेऊन आलो आहोत.
सुंदर अशी काठपदर बघू शकता किती सुंदर कलर आहे, फ्रेश कलर, सुपर कलर.
यामध्ये 4 कलर असणार आहेत. चारही कलर खूप सुंदर आहे. Rama colour, pink colour, green colour, maroon colour.
ज्यांना साडी सुंदरसा असा Rama colour, Rama green colour.
Wow, किती सुंदर कलेक्शन आहे पाय काठपदरमध्ये.
ऑल इंडिया बुकिंग फ्री राहणार आहे. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी. खूप छान असा कलर आहे, सुंदरसा असा गुलाबी कलर. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप छान अशी गुलाबी कलर आहे बघा. ऑल ओव्हर पूर्ण जरी काठपदर आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. बुक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा पेजला. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. सुंदर कलेक्शन, बॉटल ग्रीन कलर, सुंदरसा असा बॉटल ग्रीन कलर बघा किती छान आहे. पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे. सुंदरसा असा वाईन कलर, चौथा कलर आहे वाईन कलर, जांभळा colour wine. 795 all India booking free राहणार आहे. All India shipping free. पेजला like करा, सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट घ्या. ज्या भगिनी ऑनलाईन असतील त्यांनी पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा. सुंदरसा असा वाईन कलर, स्क्रीनशॉट घ्या. ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. एक साडी उघडून बघू आपण, वाईन कलर एक उघडून बघू. बघा सुंदरसा असा बघा पदर किती छान आहे बघा साडीचा. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. 795 ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. बघू शकता किती सुंदर असा पदर आहे आणि साडीची मध्ये डिझाईन पण बघू शकता. संपूर्ण जरीचे वेल भरलेले आहे. संपूर्ण साडीला जरीचे वेल भरलेले आहे, बघू शकता.
सुंदरसा असा गोल्डन कॉपर गोल्डनचा पल्लू आहे आणि छान असा कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. ब्लाऊज बघू शकता, ब्लाऊज पण संपूर्ण साडीचा हेवी आहे. संपूर्ण साडीचा ब्लाऊज बघा किती छान आहे, फुल हेवी ब्लाऊज आहे. पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा. ब्लाऊज बघा किती पूर्ण वर्क केलेला आहे. साडीचा ब्लाऊज बघा संपूर्ण जरी भरलेला आहे, संपूर्ण जरी भरलेला ब्लाऊज बघू शकता.
संपूर्ण साडीला कॉपर जरी असणार आहे आणि पीसही खूप सुंदर आहे.
बघा किती छान आहे, सुंदर कलेक्शन. साडीची डिझाईन बघा किती छान आहे. वेल 795 ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे.
साडीची प्राइस असणार आहे फक्त 795 रुपये. एकदम कमी रेटमध्ये खूपच सुंदर कलेक्शन आलेलं आहे. संपूर्ण कॉपर जर असणार आहे साडीला.
बघा super collection, all over zari वेल. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा पेजला. ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत. सुंदरसा असा ग्रीन कलर, सुंदरसा असा गुलाबी कलर, सुपरसा असा गुलाबी कलर, सुंदरसा असा रामा कलर, खूप छान असा रामा कलर. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, पेजला सबस्क्राईब करा.
भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. खूपच खूपच सुंदर कलेक्शन आलेलं आहे. कॉपर जरीच्या सुंदर काठपदर अशा साड्या आलेल्या आहेत. पदरही खूप सुंदर आहे, पीसही खूप सुंदर आहे. संपूर्ण साडीवर कॉपर वर्क केलेला आहे.
आता कॉटनचे 3 पीस आपण
उपस्थिती वाढवायची आहे. पेजला लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. बुकिंग नंबर पेजवर दिलेला आहे 9922224156 7588711410.
सुंदरसा असा कॉटन, सुंदरशी अशी कॉटन सिल्क, कॉटन गोल्डन जरी सिल्क साडी बघू शकता. सिंगल पीसमध्ये खूप छान अशी साडी आहे. संपूर्ण मीना वर्क टाईप भरलेला आहे. आंबा येल्लो कलर, गोल्डन जरी आंबा येल्लो कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. कॉटनमध्ये रामा कलर, लाईट असा रामा कलर आहे बघू शकता. कॉटनमध्ये लाईट असा रामा कलर. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांना साडी आवडली असेल त्यांनी. खूप छान अशी साडी आहे बघा. कॉटन, संपूर्ण कॉटन आहे. बॉर्डर बघा किती छान आहे. साडीची बॉर्डर बघा किती सुंदर आहे.
स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. साडीची बॉर्डर बघा किती छान आहे, संपूर्ण गोल्डन जरी बॉर्डर वर्क केलेलं आहे, त्याच्यामध्ये रेशम रेशम वर्क आहे संपूर्ण साडीला, बघू शकता. आणि संपूर्ण अगदी सिल्वर जरी आहे पूर्ण प्युअर कॉटनमध्ये. सुंदरसा असा बदामी कलर, छान असा बदामी कलर बघू शकता. खूप छान अशी बदामी कलरची साडी आहे, फार सुंदर कलर आहे हा बघा. सॉफ्ट सिल्क प्युअर कॉटन, सुंदर अशी ऑरेंज कलरची बॉर्डर आहे, बदामी कलर. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत. पदर किती छान आहे बघा साडीचा, पदर किती सुंदर आहे बघा साडीचा. ब्लाऊज किती छान आहे बघा, संपूर्ण ब्लाऊज वर्कचं आहे बघा, संपूर्ण ब्लाऊज वर्कचं आहे बघा, पूर्ण जरी वर्क आहे ब्लाऊज, बघू शकता. ब्लाऊज किती छान आहे बघू शकता, संपूर्ण कॉटन कॉटन गोल्डन जरी. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत. पदर बघा, पदर पण संपूर्ण, पदर पण किती छान वर्क केलेलं आहे बघा, खूप छान आहे. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. ग्रीन बघू शकता, कलर किती छान आहे. ब्लाऊज बघा, सुंदरशी अशी ग्रीनला कॉपर जरी, सुंदरशी अशा ग्रीनला कॉपर जरी बघू शकता किती छान आहे. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. काठ किती सुंदर आहे बघा साडीचे, काठ किती सुंदर आहे बघा साडीचे.
बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत.
प्राइस असणार आहे 1350 रुपये. खूपच कमी किमतीमध्ये कॉटनवर असे जरीवर्क आलेलं आहे. त्यामध्ये पिस्ता कलर असणार आहे, मँगो कलर असणार आहे,
सुंदरसा असा ब्लाऊज, सुंदरसा असा ब्लाऊज,
एक मोती कलर आहे. तीनही कलर खूप सुंदर आहे आणि हे कलेक्शन एकच नंबर आहे. पेजला पटापट लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. भावांना बहिणींना उपस्थिती वाढवायची आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत.
सुंदरसा असा येल्लो कलर, सुंदरसा असा येल्लो कलर. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. ब्लाऊज किती छान आहे बघा, साडीचा ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा.
वाव, इतका सुंदर पीस आलेला आहे या कॉटन जरीला.
येल्लो कलर बघू शकता, खूप छान असा पदर आहे, बघू शकता, सुंदरसा पदर आहे असा. ऑल इंडिया बुकिंग फ्री राहणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. 1350 ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे.
रामेश्वरी ताई म्हणताय खूपच भारी, thank you ताई. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा.
पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा.
बुकिंग नंबर आहे 9922224156, 7588711410.
पुढचा पीस येणार आहे धर्मावरम.
पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. खूपच सुंदर कलेक्शन आलेले आहे, खूपच खूपच छान.
धर्मावरम 955 all India shipping free. Dharmavaram, Dharmavaram silk,
price असणार आहे फक्त 955 रुपीज.
Dharmavaram silk, Dharmavaram पट्टू, साऊथ इंडियन प्रकार आहे हा. 955 ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदरसा असा राणी कलर, धर्मावरम पट्टू, किती छान कलर आहे बघा. बॉटल ग्रीन कलर, सुंदरसा असा बॉटल ग्रीन कलर, धर्मावरम बघू शकता. सिल्वर जरी, सिल्वर पदर, स्क्रीनशॉट घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. साडीची प्राइस आहे फक्त 955 रुपये.
ऑल इंडिया शिपिंग फ्री.
855 रुपये प्राइस असणार आहे.
हे बघा, बघू शकता किती छान,
बुकिंग नंबर आहे 9922224156, 7588711410.
खूप छान असं कलेक्शन आहे.
पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूपच सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे.
सुंदर असा कॉफी कलर, सुंदर असा कॉफी कलर,
चारही कलर खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये मेहंदी कलर आलेला आहे, मोती कलर आहे.
खूप छान असा राणी कलर.
वाव, हा आहे गुलाबी कलर.
पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑर्डर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत. आज आपण काठपदरचे 2-3 प्रकार, वर्कमध्ये 2-3 प्रकार बघितले. तर तुम्हाला ज्या साड्या आवडल्या असतील त्या तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला बुकिंग नंबर करू शकता. स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. आज आपण एवढं कलेक्शन बघितलं. उद्या परत ह्याच वेळेला 10 वाजता परत आपण येऊ नवीन नवीन कलेक्शन बरोबर. नमस्कार, धन्यवाद, शुभरात्री.
त्याला बंद कर, इकडून सगळे बोट दिसू राहिली.
जाऊ दे.
एवढी.